पंच्याण्णव ते बाराशे पाच या काळात शिलाहार संस्थानाचे राजा भोज यांनी बांधलेला आहे. त्याकडे पाच एकरमध्ये भाग तो आतमध्ये, तो आपण नंतर पाहणार आहोत. राजा भोज हे मध्य प्रदेश एम पीचे. एकूण महाराष्ट्रात अकरा किल्ले बांधले, त्यापैकी हा एक होता. पन्हाळा त्यांची राजधानी आहे.
कोणाची?
राजा भोज भोज
राजा ते शिवाजी महाराजांनी बांधलाय म्हणतात ना?
त्यांच्या आधीचा किल्ला आहे, बाराव्या शतकातला किल्ला आहे आपला.
हां, बर.
अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाच या कालावधीत शिलाहार संस्थानाचे राजा भोज यांनी बांधलेला आहे.
हं. भोज ते कुठले होते?
मध्य प्रदेश एम पीचे.
भोज.
पन्हाळा ज्यांनी बांधलाय ना त्यांनीच हा पण बांधलेला आहे.
बर.
महाराष्ट्रात टोटल अकरा किल्ले आहेत त्यांचे, त्याच्यापैकी हा एक होता. पन्हाळा त्यांची राजधानी होती. ते मूळचे मध्य प्रदेश एम पीचे आहेत. त्याच्यानंतर बाराशे अठरामध्ये देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात होता. म्हणजे त्यांनी तो बांधलाय, तो पाच एकरचा भाग आहे, तो आतमध्ये गेल्यानंतर आपण बघणार आहोत. बाराशे अठरामध्ये देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात गेला म्हणजे दौलताबाद. तेराशे चोपन्नमध्ये विजयनगरचे राजा यादव कृष्णदेवराय कर्नाटक त्यांच्या ताब्यात गेला. आणि चौदाशे एकतीसमध्ये बहामनी सुलतान अल्लाउद्दीन अहमद शाह यांनी या जिंकून घेऊन चौदाशे नव्वद ते पंधराशे सव्वीस या कालावधीत बहामनी राजाचे पाच तुकडे झाले. बहामनी राज्याचे पाच तुकडे म्हणजे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बिदरशाही आणि इमादशाही असे पाच तुकडे झाले. त्यात कोकण प्रांत हा विजापूरच्या आदिलशाहकडे गेला आणि नंतर जवळजवळ सव्वाशे वर्ष किल्ल्यावर विजापूरचं म्हणजे आदिलशाहचं राज्य होतं. आणि साधारणपणे सोळाशे त्रेपन्न साली महाराजांनी जिंकून घेऊन नंतर विस्तारीकरण केले. जो किल्ला पाहणार सतरा एकर एकोणीस गुंठे एवढा किल्ल्याचा परिसर आहे. आणि दर्शनाला छोटा वाटतोय, पण आतमध्ये गेल्यावरची भव्यता तुमच्या लगेच लक्षात येते. या किल्ले पाहताना आमची एक रिक्वेस्ट असते, किल्ले नेहमी इतिहासात रंगून पाहायचे असतात. इकडे घोडे पळत होते, मावळे वावरत होते, तोफांचा गडगडाट होत होता. असे मी किल्ले पाहिला तर नक्कीच तुम्हाला आनंद घेता येतोय. म्हणजे आपल्या ज्या शिवरायांनी स्वराज्य मिळवून दिलंय आणि याच्याबाहेर लहानाचे मोठे झालो त्यांचे मूर्तिमंत रूप डोळ्यासाठी. म्हणजे आपण म्हणतो शिवरायांचा आठवा रूप, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, असं मूर्तिमंत रूप असं किल्ले पाहिला तर नक्कीच तुम्हाला आनंद घेता येतो. म्हणजे एक तास दीड तास जो काही किल्ला फिरणार आहोत तो मनाचा भाग जरा बाहेर ठेवून एक सोळाव्या सतराव्या शतकातले मावळे होऊन एक तास वाव वावरण्याचा प्रयत्न करा. तुमच्या अंगात वीररस संचारला पाहिजे, अंगावर शारे वगैरे उठले पाहिजे, असं किल्ल्याचं सादरीकरण व्हायला पाहिजे. कारण किल्ले आपल्या ज्ञानात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या खूप भर टाकत असतात, पण या दुर्गरचना न कळल्यामुळे आपली फसगत होते. तुम्हाला एक दुर्दैवी गोष्ट अशी सांगायची वाटते की बऱ्याच भारतीयांना महाराजांचं महत्त्व जास्त पटलेलं नाही, पण बाहेरच्या देशात महाराजांचं महत्त्व जास्त पटलं आहे. म्हणजे व्हिएतनामसारखा एक छोटासा देश ज्यांनी अमेरिकेला एक दोनदा नाही तर सलग आठ वेळा चौकी पळ करून सोडले. त्यांचे मिलिटरीचे सेनापती होते हो ची मिन्ह म्हणून, त्यांचा जेव्हा इंटरव्ह्यू घेण्यात आला आणि जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही अमेरिकेविरुद्ध एवढा सक्सेस कसा मिळवला, तर एक प्रांजळपणे सांगितलं की आम्ही काही केलं नाही. इंडियासारख्या देशात शिवाजीराजांसारखे कर्तबगार राजे होऊन गेले, त्यांचा गनिमी कावा हे टेक्निक वापरलाय आणि तेवढा सक्सेस मिळाला. तेवढं बोलून थांबत नाही, ते पुढे असं बोलतात, मी जेव्हा मरेन आणि जेव्हा माझी कबर बांधा त्या कबरात स्पष्टपणे इकडे शिवरायांचा मावळा विसावला. एवढं महाराजांचं म्हणतं त्यांना पटलेलं, पण आपल्याला तेवढं पटलं नाही. मग सध्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे जेव्हा फाशीवर गेले त्यात त्यांना सुद्धा त्यांची शेवटची इच्छा विचारण्यात आली. त्यात त्याने सुद्धा सांगितलं की आम्हाला शिवाजी महाराज समाजात दर्शन घ्यायचं आहे आणि मग आता आम्ही फाशीवर जाऊ. म्हणजे एवढं महाराजांचं महत्त्व होतं, पण आपल्याला तेवढं कळलं नाही.
म्हणजे सध्या सत्तावीसच्या मिलिटरीवर महाराजांचे गनिमिकाचे धडे शिकवले जातात. या अमेरिकेसारख्या देशात वेस्टर्न पॉईंटला महाराजांच्या गनिमिकाचे धडे शिकवले जातात. पण आपलं सरकार तिकडे लक्ष देत नाही. आपलं सरकार उलट इतिहासातले धडे कमी करत जाते. हा जिबीचा दरवाजा आहे. जिबीचा दरवाजा म्हणजे आघाडीचा दरवाजा असतो. म्हणजे चढाईची पहिली सुरुवात तुम्हाला इकडून असते. त्यांना फर्स्ट एंट्रन्स म्हणते. म्हणजे पारसी शब्द असताना फरक वाटतो, तो त्याचा शब्द आहे. आपण म्हणतो खबरदार जर टास मारून जाल पुढे चिंदड्या उडविणार आहे रे एवढ्या, असे म्हणून आपल्या आघाडीचे मावळे तिकडे अहोरात्र पारा देत उभे असतात. त्यांना किल्ले पाहताना शंका येते, किल्ले टिकतात कसे काय? तरी बाहेरची तटबंदी आपण काही काही ठिकाणी मेल फिमेल लॉकिंग पद्धतीने बनवली आहे. म्हणजे पुलिंगी स्त्रीलिंगी दगड असे मात लॉक केले. आपण हेमाडपंथीय बांधकामाचा नमुना असं म्हटलं जातं. म्हणजे जुनी मंदिरं बघितलात किंवा कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर वा, तो हेमाडपंथीय बांधकामाचा नमुना आहे. याच्यात प्रामुख्याने गूळ, चुना, शिसं असं मटेरियल वापरलं आहे. तर काही काही ठिकाणी राळ, कात्या, हिरड्याची पानं, चुनखडी असं बाइंडिंग मटेरियल वापरलं, पावसाचं पाणी वगैरे आत जाऊ नये म्हणून. तर संपूर्ण तटबंदी असे पांढरे पांढरे स्पॉट दिसत आहेत, या खड्डा दिसतो बघा, हे सगळे बुजवलेले पांढरे स्पॉट आहेत ना, हे सगळे बुजवलेले आहेत. म्हणजे स-, स-, सतराशे अठरामध्ये ब्रिटिश गव्हर्नर होते वॉल्टर बून, आणि सतत दोन दिवस तोफांचा भडीमार करून नंतर ते तोफगोळे बसून नंतर ते बुजवण्यात आले. पण त्याकडे किल्लेदार आहे कान्होजी आंग्रे, त्यांच्या मुलीचं नाव लाडूबाई. हिच्या वयाप्रीत्या त्या गडाशी बरीचशी मंडळी बाहेर गेलेत आणि पावसाचे दिवस होते. तो मुकासना ब्रिटिश गव्हर्नरनी हल्ला केलेला. आणि त्या कवीमध्ये त्यांनी चार पंक्ती केल्या. त्यांचं म्हणणं असं होतं, पाण्यातल्या शंडजनांचे बंड पालेला विजयवंत गाजाला चौकडे विजयदुर्ग घेरिया. म्हणजे इंग्रजांना अक्षरशः शंड म्हटलंय. म्हणजे सर दोन दिवस तोफांचा भडीमार करत होते, पण इंग्रज दगड हलवू शकले नाहीत आणि इंग्रजांना शंड असं म्हटलं. तर त्यांच्या अधिकारी डगलस म्हणतात, आम्ही विजयदुर्ग तोफांचे गोळे डागले खरे, त्यांचा काही उपयोग झाला नाही, ते आपसाचे बोळे बसतात तसे बसलेत आणि बाजूला होऊन पडले. एवढ्या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. आणि वरती तुम्हाला छोटे छोटे होल आहेत एकदम वरती, ते धनुष्यबाण किंवा बंदुकीने मारण्यासाठी असतात. त्यांना जेव्हा अशी जंगी असं म्हणतोय, शब्दप्रयोग वापरतो, जंगी मारामारी झाली तर त्याचा शब्दप्रयोग आणि धनुष्यबाणाचे किंवा बंदुकीचे मारे असणार आहेत. आणि खालचे मोठे हे पावसाचं पाणी जायला की हा हवा पास होण्यासाठी असतं. आणि हे मधले चौकोन आहेत, याला आपण फांजी म्हणतोय. आणि तोफगाडा ठेवणं आणि खाडीवर आक्रमण चढवणं. तोफगाडा व्हायब्रेशन मागे येतो, रिकॉल येतो, तो मागे होणे म्हणून त्याला उतार दिला, स्लोप दिलाय. त्याला आपण दुर्गरचना म्हणतोय. आणि या समजावून घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही जेव्हा आमच्याकडे येता त्यावेळी आम्ही तुम्हाला सांगत असतो की आजचा दिवस तुमचा सुवर्णाक्षरात लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे नक्की वा. आणि तुम्ही महाराजांचे म्हणजे युगपुरुषांचे किल्ले बघताय आणि किल्ले आणि महाराष्ट्र माध्यम ठेवून काहीतरी आउटपुट घेतला पाहिजे. म्हणजे इतिहासकार गोणी दांडेकर म्हणतात, तुम्ही डोळ्यासून किल्ले पाहू शकत नाही, कान असून किल्ले ऐकू शकत नाही आणि पायासून किल्ले चालू शकत नाही. आणि किल्ले पाहायचे नसतात तर ते अनुभवायचे असतात. आणि दांडेकरांना स्वतंत्र असा अभ्यास आहे, त्याला दुसरा टप्पा असं नाव द्या. आणि दोन टप्प्यात किल्ला दाखवतो. एक म्हणजे या दुर्गरचना समजावून घेणे, आम्ही तुम्हाला सांगितलं आमच्या लगेच लक्षात येतात. दुसरा टप्पा जरा अवघड असतो. दुसरा टप्पा असा असतो, या तटबंदी तुम्हाला जिवंत करायच्या असतात, या तटबंदी तुम्हाला खुणवतायत की आम्ही आम्ही कसं तोफांचा मारा झेलून मजबूत राहिलो आहोत.
असं तुम्ही आयुष्यात कुठल्याही संकटात म्हणू नका, कुठलं टेन्शन वगैरे घेऊ नका, डॉक्टर पाण्याचा खर्च कमी होतो की नाही. आणि दुसरा टप्पा आहे आणि याच्यापेक्षा अंमलबजावणी नक्कीच त्याचा फायदा मिळतो, म्हणून किल्ले माध्यमातून तो उचलला गेला पाहिजे. आता आपल्या एकविसाव्या शतकातलं जीवन आहे फास्ट जीवन आहे, आपल्या बारीक सारीक गोष्ट टेन्शन लगेच येतं आणि खर्चटलं तरी टेन्शन येतं. पण महाराजांनी जर सोळाशेचा टेन्शन घेतलं असतं, म्हणजे महाराजांना सगळं शून्यातून निर्माण करायचं, काही महाराजांनी जर सोळाशेचा टेन्शन घेतलं असतं आपल्या स्वराज्य हा तीन अक्षरी शब्द आहे मग तो मिळाला असता. टेन्शन वगैरे घेऊ नका, टेन्शन घेऊन कुठलेही प्रॉब्लेम सुटत नाही, उलट ते वाढत जातात. पण आता आपण काय करतो, नुसतं शिवाजी महाराज की नुसतं जय म्हणतोय, पण त्याच्यापासून जो प्रेरणा घेण्याचा जो टप्पा आहे तो कुठेतरी बाजूला पडत चाललाय, पण किल्ले माध्यमातून तो उचलला गेला पाहिजे. माहिती घेत पुढे जात काही शंका वगैरे असली तर विचारा.
हो. अच्छा.